एकोणसत्तर करोड एवढी पर्स मनी घेऊन उतरलेल्या I P L ॲक्शनमध्ये लखनौ सुपर जायंट आणि याच टीमने I P L इतिहासातला सगळ्यात महागडा खेळाडू ठरवला तो ऋषभ पंत. या टीमने जवळजवळ सत्तावीस करोड रुपये ऋषभ पंतसाठी मोजले. मागील वर्षाची त्याची दिल्ली कॅपिटल ही टीम बावीस करोडपर्यंत बोली लावू शकली, पण लखनौ सुपर जायंटने डायरेक्ट पाच करोड वाढवून दिल्ली कॅपिटलचा पत्ता कट केला आणि ऋषभ पंतला सत्तावीस करोडला डन केला. आणि ऋषभ पंतला ऑस्ट्रेलियामध्ये "बाबू भैया, पैसाही पैसा" हा डायलॉग म्हणायला नक्कीच लावलं. दुसरा महागडा खेळाडू ठरला तो श्रेयस अय्यर. सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर करोड एवढी मोठी बोली लावून किंग इलेव्हन पंजाबने त्याला आपल्या झोळीत टाकला. हर्षदीप सिंग अठरा करोड, युजवेंद्र चहल अठरा करोड, म्हणजे एकशे दहा करोड एवढी भरभक्कम प्राईस मनी असलेल्या यातील पासष्ट करोड त्यांनी इथंच संपवलेत. मागच्या वर्षीचा टीमचा घसरता फॉर्म बघता किंग इलेव्हन पंजाबने यावर्षी फक्त दोन प्लेअर रिटेन केले आणि त्यामुळे त्यांच्याकडं तगडी प्राईज मनी पण शिल्लक लागली आणि त्याच प्राईज मनीच्या जोरावर त्यांनी प्लेअरवर तेवढे पैसे पण उधळलेत. ऋषभ पंत आणि श्रेयस अय्यर या दोघांना मोठी बोली लागणार हे मात्र फिक्स होतं, पण मागच्या वर्षीचा मिचेल स्टार्कचा रेकॉर्ड मोडतील हे मात्र कुणालाही वाटलं नसेल. या दोघांना कॅप्टन पदाच्या जबाबदाऱ्या भेटणार हे मात्र कुठंतरी फिक्स होतं आणि I P L दोन हजार पंचवीसमध्ये यांना तगडं आव्हान भेटणार हे पण फिक्स आहे. Mumbai Indians, channai supar King यासारख्या मोठा फॅन बेस असलेल्या टीमसमोर आणि हैदराबाद आणि के के आर यांच्यासारख्या बिग हिटरसमोर या दोघांचा किती निभाव लागणार हे मात्र काळच सांगेल. तेवीस पॉईंट पंच्याहत्तर करोड के के आरकडून घेऊन गेलेला व्यंकटेश अय्यर. एक्कावन्न करोड एवढी कमी पर्समनी असूनही व्यंकटेश अय्यरवर त्यांनी एवढी मोठी बोली लावली. पहिल्या दिवसाच्या I P L ॲक्शनमध्ये Mumbai Indians आणि channai supar King या फ्रँचायझी थोड्या शांतच राहिल्या, कारण I P L ॲक्शनच्या आधी रिटर्न लिस्ट लागली होती आणि त्यामध्ये यांनी प्लेअरवर भरपूर पैसा ओतला. एम एस धोनी, रोहित शर्मा, ऋतुराज गायकवाड, रवींद्र जडेजा, सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह यासारखे बडे बडे टी आर पी प्लेअर यांच्याकडे आहेत. के एल राहुलला सगळ्यात कमी प्राईज मनी भेटली असं म्हणता येईल. चौदा करोड रुपये देऊन दिल्ली कॅपिटलनी त्याला आपल्याकडे ओढला. आता बघूयात उद्या काय बोली लागती प्लेअरवर.